नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या 20 ऑक्टोबर वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नानाचे विशेष महत्त्व दिले जाते. दिवाळीचा सण म्हणजे प्रकाशाचा आणि उत्साहाचा सण असतो. नरक चतुर्दशी ही दिवाळीच्या एक दिवस अगोदर साजरी केली जाते. याला छोटी दिवाळी असे देखील म्हणतात. या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो. नरक चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होत असते. पण या उत्सवात लक्ष्मी आगमनापूर्वी घरातील नकारात्मकता आणि रोगराई दूर करणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते. आणि म्हणूनच दिवाळीच्या आदल्या दिवशी छोटी दिवाळी, ज्याला नरक चतुर्दशी असे म्हणतात, ते ती साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस घरातील सर्व रोग, कर्ज, अशुभ शक्तींना, वाईट शक्तींना बाहेर काढण्यासाठी नरक चतुर्थी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णासोबतच यमराजांची पूजा देखील करण्याची परंपरा आहे, ज्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. तर बघा, धार्मिक दृष्टीने नरक चतुर्थी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी सेवा आणि उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला सांगणार आहे. उद्या सोमवारी नरक चतुर्थीला इथे एक दिवा लावायचा आहे. शत्रुपीडा नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट, विघ्न येणार नाही. तर हा दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला उद्या सोमवारी नरक चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितला आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
जितकं महत्त्व नरक चतुर्दशीच्या दिवशी स्नानाला दिलं जातं तितकंच महत्त्व हा दिवा लावायला सुद्धा दिलं जातं. नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केले जाते आणि हा दिवा देखील आपल्याला अगदी पहाटेच लावायचा आहे. पहाटे तुम्ही 4 वाजल्यापासून सकाळी 9:30च्या अगोदर हा दिवा लावायचा आहे. सकाळी जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर तुम्हाला हा दिवा जो आहे तो लावण्याचा प्रयत्न करायचा, कारण नरक चतुर्दशी हा दिवा लावायला विशेष महत्त्व दिलं जातं. दिव्याला ज्ञानाचे, प्रकाशाचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले आहे. जेव्हा असा दिवा तुम्ही उद्या तुमच्या घरात लावता तेव्हा तुमचं घर संपूर्ण सकारात्मक ऊर्जेने भरून जातं आणि ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तसाच प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये, घरामध्ये येत असतो. यामुळे हा दिवा लावल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती, अलक्ष्मी, दरिद्रता घरातून बाहेर जाते आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे नांदू लागतं. आणि नरक चतुर्दशी हा दिवस नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी आपण काही उपाय जे आहेत ते करत असतो. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, कुटुंबामध्ये एकोपा नसेल किंवा मग तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरामध्ये सतत आजारपण येत असेल, एक व्यक्ती आजारी पडला की लगेच दुसरा आजारी पडतो, अशी सततची आजारपण तुमच्या घरामध्ये असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या घराची, मुलांची भरभराट होत नसेल, तुमचा एखादा छोटासा व्यवसाय असेल तो व्यवस्थित चालत नसेल किंवा मग तुमच्या कुटुंबावरती सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, घरामध्ये कोणतंही शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्याच घरामध्ये तुम्हाला तो थांबावंसं वाटत नसेल, कारण बघा बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये आपल्याला थांबावंसं वाटत नाही, घरातून बाहेर जावंसं वाटतं, बाहेर गेल्यावर आपल्याला येण्याची इच्छा होत नाही घरात परत. या सर्व गोष्टी आपल्या घरातील नकारात्मकतेमुळे होत असतात. दोष असेल तर आपल्या घरामध्ये प्रगती होत नाही कुटुंबाची. म्हणून प्रत्येकाने उद्या नरक चतुर्दशीला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून या वेळेवरती सर्वांनी स्नान करायचं. अगदी लहान मुलांनी ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी स्नान करून घ्यायचं. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यात 2 हिरवी वेलची आणि गाईचं कच्चं दूध टाकायचं. या दोन्ही वस्तू नसतील तरी तुम्ही कडुलिंबाची पानं टाका आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. बघा, बरेच जण या दिवशी अंगाला उटणं लावतात, सुगंधी तेल लावतात आणि नंतर स्नान करतात. तुम्ही उटणं लावणार असेल तरी तुम्हाला उटणं लावून घ्यायचं आणि यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या वस्तू सांगितल्या आहेत त्या टाकायच्या आणि यानंतर तुम्हाला स्नान करायचं. या दिवशी स्त्रियांनी केस धुवायचे आहे, कारण दिवाळीच्या दिवशी आपण केस धुत नाही, म्हणून नरक चतुर्थीला स्त्रियांनी केस धुवायचे. हे स्नान केल्याने आपलं शरीर, मन, आत्मा शुद्ध होत असतो. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर निघून जात असते. हे स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर तुमच्या देवघरातील विधिवत पूजा करायची किंवा देवघरांची तील देवांची पूजा करून मग हा दिवा लावला तरी चालेल. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पहाटे 4 वाजल्यापासून सकाळी 9:30 वाजायच्या अगोदर हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं. कणिक मळताना त्यामध्ये हळद घालायची, पिवळसर रंग येईल असा कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा. 4 दिशेला 4 वाती येतील अशा पद्धतीने दिवा बनवायचा. जर तुम्हाला गव्हाचं कणिक मळणं शक्य नसेल सकाळी तर मग मातीची एक पंती घ्या, त्यामध्ये तुम्हाला 4 दिशेला 4 वाती लावायच्या आणि या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं. मोहरीचं तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल घाला किंवा मग साधं कोणतंही देवपूजेसाठी वापरतात ते तेल घाला. त्यानंतर एक प्लेट घे, प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला सर्वप्रथम देवघरासमोर प्रज्वलित करायचा. प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे. काळे तीळ नसतील तर काळे तीळ नसतील तर मोहरी टाका काळी, आणि यासोबतच 4 काळे मिरे टाकायचे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आणि हा दिवा तुम्हाला हातामध्ये घेऊन संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तुमचे 2 रूम असतील, 3 रूम असतील तर प्रत्येक रूममध्ये तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा फिरवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला हा दिवा घेऊन मुख्य प्रवेशद्वारावरती जायचं आणि प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर अगदी मधोमध, अगदी उंबरठा असतो त्याच्या मधोमध तुम्हाला हा बाहेर दिवा ठेवायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर शक्य असेल तर मुख्य दरवाजा उघडा ठेवा, सेफ्टी दरवाजा लावला तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधी वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. तसेच हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबाची चारही बाजूनी प्रगती होईल. आणि बघा, आपल्या घराची जी काही अलक्ष्मी आहे, जी काही इडापिडा आहे, नकारात्मक ऊर्जा आहे ती घरातून बाहेर जाते आणि यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी जी आहे ती आकर्षित होते. जर आपल्या घरात काही नकारात्मक ऊर्जा असेल तर लक्ष्मी तिथे कधीच येत नाही. म्हणून दिवाळीच्या एक दिवस अगोदर नरक चतुर्दशीला आपल्याला हा दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपण सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचार होतो आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड संचार करेल. आणि बघा, भरपूर दिवसापासून तुमच्यावरती जर एखादं कर्ज आहे, ते कर्ज फिटत नसेल तर तुम्हाला या दिवशी कर्ज परतफेड करण्याचा प्रयत्न करत असाल तर तेवढे पैसे येत नसेल तर बघा, मी असं म्हणत नाही की हा उपाय केला तर तुमचं लगेच कर्ज फिटेल, परंतु कर्ज फिटण्यासाठी तुम्ही जे काही कष्ट करता, जी काही मेहनत करता तर त्याला यश मिळण्यासाठी, कर्जातून मुक्तता होण्यासाठी तुम्हाला हा उपाय या दिवशी करायचा आहे. कारण गरीब आणि गरजू व्यक्तींना काळे तीळ आणि गूळ जो आहे तो दान करायचा. आणि जर हे तुम्ही दान केले तर 100% तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल, तुमच्या कर्जांच्या सर्व समस्या दूर होतील. तसेच या दोन वस्तू नरक चतुर्दशीला दान केल्याने घरात आर्थिक स्थिरता येते. धनवृद्धीसाठी हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो, म्हणून या दिवशी नक्की काळे तीळ आणि गूळ दान करा. तसेच या दिवशी संध्याकाळी घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक एक दिवा लावायचा आहे. दिवाळी सणानिमित्त तुम्ही घरामध्ये दिवे लावता, परंतु घराच्या वास्तूमध्ये प्रत्येक दिशेला एक एक दिवा लावायचा, प्रत्येक दिशेला वात येईल असं दिवा लावायचा. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असे दिवे लावायचे प्रत्येक कोपऱ्यामध्ये. यामुळे काय होईल, आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जाही बाहेर फेकली जाईल आणि परिणामी घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. जुने काही आजार असतील, रोग असतील तर ते सुद्धा कमी होतात. म्हणून या दिवशी संध्याकाळी आपल्याला घराच्या प्रत्येक दिशेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे, त्यामुळे घरातील नकारात्मकताही कमी होते. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर ती तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच या व्हिडिओमधील माहितीचा त्यांना देखील फायदा होईल. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.